नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. कोण्या राजाची घराणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सर्वजण कबीरला विचारू लागतात की अरे नाटक तर संपले, मृण्मयी अजून घरी आली नाही, ती कुठे आहे? तेव्हा कबीर म्हणतो की ती काय करते, कुठे जाते हेच मी बघत राहायचे का? ती काही उत्तरसुद्धा देत नाही. तेव्हा ऋषी म्हणते तो कधी विचारणार मृण्मयीला, कारण तो तर नाटकामध्ये होता. कबीर म्हणतो की नाटक संपल्यानंतर मृण्मयीने तोंडसुद्धा दाखवले नाही की नाटक कसे झाले, चांगले झाले की नाही. मधू मात्र रागाने कबीरकडे बघत असते. तर इकडे बाबळी गुंजाला विचारत असते, जावईंचा आवाज दिसतो, ते काय इतके ओरडतात? तर गुंजा काही उत्तर देत नाही. तर बाहेर कविता म्हणते मला असे वाटतं की ती तिच्या आईबाबांसोबत येत असेल. तेव्हा भास्कर दादा म्हणतात की कबीर तिच्या पायाला लागले, मग तू चौकशी करायला नको का? इकडे कॉलेजमध्ये आम्ही नाटक बघत होतो, त्यामुळे आम्हाला सुद्धा काही विचारपूस करायला म्हणजे वेळ मिळाला नाही, तू तर चौकशी करायला नको का? तेव्हा अशोकदादा म्हणतात की ती तिच्या आईबाबांसोबत असेल, त्यामुळे काळजी करायला काही कारण नाही, परंतु आपण तर विचारायला हवे ना. तर ऋषी म्हणत असते की ती कदाचित तिच्या आईबाबांसोबत इकडे येत असेल आणि कदाचित जातही असेल. तर सर्वजण रेशीमकडे बघत असतात. तेव्हा भास्कर दादा म्हणतात की कबीर बघत का उभा राहिलास, तू फोन लाव मृण्मयीला, ती कुठे आहे? तर कविता सुद्धा तेच म्हणते. तर विजय म्हणते की बराच वेळ झालं हे मृण्मयीला कळायला नको का? आपल्या घरातील माणसं आपली वाट बघतात, ही सुद्धा तिला साधं समजायला नको का? तेव्हा भास्कर दादा म्हणतात की त्या फोन नाही केला तर काय होणार, याने जर केला तर काही कमीपणा होणार का? आणि कबीरला म्हणतात की फोन लाव. तर कबीर म्हणतो की मला तिच्याशी नाही बोलायचे. तेव्हा मधू आणि भास्कर दादा यांना कबीरचा राग येतो. तर मधू लगेच रागाने पुढे येते आणि कबीरला म्हणते की असे किती वाजले, आणि कबीरचा फोन घेऊन ती कबीरला फोन लावून देते आणि मृण्मयीबरोबर कबीरला बोलण्यासाठी सांगते. तर इकडे माया ही मृण्मयीच्या पायाला क्रीम लावत असते. मृण्मयीला त्रास होत असतो, तर ती मायाला म्हणते की अगं खूप झोमते, तू लावू नकोस. तर माया म्हणते की इतक्या दिवस त्या सरपोतदारांच्या घरामध्ये राहत होती, त्याचा तुला त्रास होत होता, काय फायदा झाला, काय मिळाले तुला? निदान ही क्रीम लावल्यानंतर तुझ्या पायाचे तरी दुखणे हे बरे होईल. तेव्हा मृण्मयी म्हणते की आई टोमणे मारू नकोस आणि एक संधीसुद्धा तू सोडत नाही. आणि तेवढ्यात कबीरचा फोन येतो. तर मृण्मयी हा कबीरचा फोन बघते. तर माया ही नोकरावर ओरडून त्यांना जायला सांगते. तेव्हा माया लगेच तो फोन उचलते. त्यानंतर इकडे बाबळी ही गुंजाला विचारत असते, बाहेर काय झाले असेल, मी जरा बघून येते. तर बाबळी जायला निघते. तर गुंजा म्हणते की आई नको, तू बाहेर जाऊ नकोस, त्यांचे काम सुरू असेल आणि त्यांचे काम सुरू असताना जर आपण कोणी तिकडे गेलो तर ते असे ओरडतात. तर बाबळी म्हणते की कोण जावई?
तर गुंजा हो बोलते आणि तिला बसण्यासाठी सांगते आणि गुंजा ही बाबळीच्या मांडीवर डोकं ठेवून झोपते. मी तुला कुठेही जाऊन देणार नाही असे म्हणते. त्यानंतर इकडे कबीर हा म्हणत असतो की मृण्मयी कुठे आहेस तू? आणि तर माया काही उत्तर देत नसते. मृण्मयी फक्त बघत असते. तर कबीर हॅलो हॅलो करत मृण्मयी तू कुठे आहे, ऐकू येत नाही का असे विचारतो. तर माया म्हणते की आत्तापर्यंत येत नव्हते परंतु आता आले. तर कबीर विचारतो की मृण्मयी कुठे आहे? तर माया म्हणते की जिथे असायला हवे तिथेच आहे ती. कबीर म्हणतो की म्हणजे तुमच्याच घरी ती तिकडे आहे, मग तिकडेच राहायचे होते, तिकडे जायचे होते, तर मग लग्न कशाला करून the less? परस्पर तुम्ही तिला घेऊन गेलात, आम्ही काय अर्थ समजायचा? तेव्हा माया म्हणते की अर्थ काय म्हणजे लग्न लावून दिल्यानंतर ज्या काही अपेक्षा केल्या होत्या त्या पूर्णच होणार नसेल तर माझ्या मृण्मयीला तिकडे त्या घरामध्ये पाठवून काही उपयोग होणार नाही. तेव्हा कबीर म्हणतो की याबाबतीत तरी तुमचा कोण हात धरणार? तेव्हा माया म्हणते की ती धरूसुद्धा नका आणि तुमची ती पात्रतासुद्धा नाही. माझी चूक झाली की माझ्या मृण्मयीचे लग्न मी तुझ्याशी लावून दिले. तर कबीरला राग येतो. मधू फोन मागत असते तर कबीर देत नाही. तेव्हा कबीर म्हणतो की हा विचार तुम्ही लग्न लावून देण्याच्या अगोदर करायला हवा होता. तेव्हा विजयसुद्धा रागाने कबीरला म्हणते की माझ्याकडे फोन दे, मी बोलते त्यांच्याशी. तेव्हा माया म्हणते की काय रे कबीर, तुला थोडंसंसुद्धा हे बोलताना लाज वाटत नाही का? माझ्या मृण्मयीने तिकडे यावे म्हणून तू हा फोन केला होता आणि ज्या घरामध्ये माझ्या मृण्मयीला काडीची किंमत नाही, तिचं थोडंसंसुद्धा ऐकून घेतले जात नाही, त्या घरामध्ये माझ्या मृण्मयीला का मी तिकडे पाठवू? तेव्हा कबीर म्हणतो की हा निर्णय तुमचा आहे की तिचा हे विचारण्याची मला आता गरज वाटत नाही, कारण घरातील कोणाला न सांगता ती तिकडे निघून गेली, याचा अर्थ तुमच्या निर्णयावर तिचा सुद्धा सहमत आहे असे मी समजू शकतो. तेव्हा माया मृण्मयीकडे बघत म्हणते की हो आहे तिची सहमती आणि आमच्या घरामध्ये तिला विचारल्याशिवाय कोणताही निर्णय घेतलेला गेला नाही, ही आमच्या घराची पद्धत आहे, हे तुला कळले का असे रागाने म्हणते. तर कबीर म्हणतो की हो कळले ना, आणि काही न सांगता निघून गेलेल्यांना विन्नत वारी करून बोलवण्याची आमची घरची पद्धत आहे असे मायाला उत्तर देतो. तेव्हा मृण्मयी रडत असते आणि मायाच्या हातातून फोन घेते. तर कबीर म्हणून जातो की आता तुम्ही मृण्मयीला सांगा की आमच्या इकडलं कोणीही तिला घेण्यासाठी येणार नाही. आणि कबीर फोन कट करतो, रागाने रूममध्ये निघून जातो. सर्वांना खूप टेन्शन येते. तर इकडे रूममध्ये बाबळी आणि गुंजा हे झोपण्यासाठी आथरून टाकत असतात. तर बाबळी विचारते की अगं काय हे दुसरं आथरून कुणाचे? तर गुंजा म्हणून जाते की माझे. तर बाबळीला धक्का बसतो. बाबळी म्हणते की गुंजा म्हणजे डोंगरवाडीला तुमच्यामध्ये जी काही अनबन सुरू होती ती अजूनसुद्धा आहे आणि हे बघ नवरा बायकोमध्ये भांडण हे होतच असतात, म्हणून असे हे वेगळे आथरून करून झोपायचे का? अशाने दुरी मिटते की वाढते? जर पुरुष एक पावलं मागं जात असेल तर बाईने दोन पावलं हे पुढे जावे आणि त्यामुळे संसार हा सुखाचा होत असतो. गुंजा म्हणते की अगं तसे नाही, तू इतक्या दिवसातून आली, मग असे वाटते की लेकराला तुझ्याजवळ झोपावे म्हणून मी येथे आथरून केले. बाबळी म्हणते की तू आता लहान नाही, तुला जर मी झोपी लावत बसले तर तुझ्या लेकरांना मी कधी झोपी लावणार?
गुंजा म्हणते की आई, तू काही पण बोलतेस आणि जे काही लाजणं असेल ते आता जावायच्या रूममध्ये, म्हणून ती गुंजाचे कपडे हातामध्ये देऊन तिला कबीरच्या रूममध्ये झोपायला पाठवत असते. तर गुंजा ही धपकत पावलाने कबीरच्या रूमकडे येत असते. तेव्हा तिला मृण्मयी आणि कबीर पहिल्या रात्री जेव्हा रूममध्ये असतात तर कबीर हा गुंजाला म्हटलेला असतो की आमचे बोलणे ऐकत होतीच की काय, ते सर्व बोलणे आठवत असते. त्याचवेळेस गुंजाच्या हातातील चटई खाली पडते. तर कबीर दरवाजा उघडून बाहेर येतो आणि गुंजा कपडे घेऊन येथे काय करत असेल असा विचार करत असताना गुंजा ही बाबळीला खुणावून म्हणजे ती आहे असे कबीरला सांगते. तर कबीरचे लक्ष बाबळीकडे जाते. तेव्हा कबीरच्या लक्षात येते की नक्की यांनीच गुंजाला इकडे पाठवले असणार. गुंजा मनात म्हणत असते की साहेबा, आई मागे आहे, आता काहीही बोलू नका. तर बाबळी ही डोळे भरून गुंजा आणि कबीरकडे बघत असते आणि त्यांची दृष्ट काढत ती रूममध्ये जायला निघते आणि परत ती त्या दोघांकडे बघत देवी आईला म्हणते की या दोघांचा संसार सुखाचा होऊन दे. तर कबीर गुंजाला म्हणत असतो की तुला आता कोणतेही स्पष्टीकरण देण्याची गरज नाही. गुंजा विचारते की म्हणजे काय? तेव्हा बाबळीही त्यांना दोघांना बघून दरवाजा लावून घेते. तर कबीर विचारतो की गुंजा, आता तू झोपणार कुठे? तर गुंजा इकडे तिकडे पाहते आणि वर गच्चीवर निघून जाते. तर कबीर मनात म्हणतो की आत्तापर्यंत तू माझ्यामुळे खूप काही त्रास सहन केला, परंतु आता मला तुला तुझ्या दुःखाचे कारण बनायचे नाही असा विचार करतो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी बाबळी ही तयार होऊन देवी आईसमोर दिवा लावत असते. तर गुंजाही तयार होऊन आई उठली का असे विचारते, झोप व्यवस्थित आली का असे सुद्धा. तर बाबळी ही म्हणत असते की आता तुझा सुखाचा संसार पाहिला, त्यामुळे डोळे मिटले तरी चालेल. तर बाबळी ही गुंजाला साडीमध्ये पाहतच असते. तर गुंजा म्हणते की अशी का बघते, ही माझ्या ऑफिसची कापडं आहे. तर बाबळी विचारते की तू ऑफिसला सुद्धा केव्हापासून जायला लागली आणि तुझी परीक्षा सुद्धा असेल ना? गुंजा म्हणते की चांगली संधी चालून आली होती, त्यामुळे घरातील सर्वजण म्हटले की कशाला डावलतेस. तर बाबळी म्हणते की म्हणजे तुझे स्वप्नसुद्धा आता लवकरच पूर्ण होईल आणि तू आतरून परत का घेऊन आलीस? तेव्हा गुंजा म्हणते की आई, तू येथे असताना मला झोप लागेल का तिकडे? आणि साहेबाच म्हटले की जोपर्यंत आई आहे तोपर्यंत याच रूममध्ये झोप. तेवढ्यात कबीर हा चहा घेऊन आतमध्ये येतो. तर बाबळी म्हणते की अहो, तुम्ही कशाला आणलास? तर कबीर गुंजाला विचारतो की तू आज ऑफिसला का जातेस, तुझ्या पायाला लागले होते, तुला आरामाची गरज आहे आणि त्यात तुझी आईसुद्धा आली, त्यामुळे तू घरीच राहा. तर कबीर म्हणतो की पाय बरा आहे का, डॉक्टरांकडे जावे लागेल. तेव्हा बाबळी म्हणते की नाही, तिने डोंगरवाडीची माती लावली, त्यामुळे तिला आता चांगला आराम मिळाला आणि बरेसुद्धा वाटले. बाबळी म्हणते की हे पण कसे झाले, कसे लागले ते ती सांगायला तयारच नाही. आणि काय ग गुंजा, कुणी काटे कुठे तुझ्या वाटेवरती टाकले तर नाही ना? तेव्हा गुंजा म्हणते की आई काही पण बोलते आणि मी आता येते. आणि कबीरला म्हणते की सर्व काही व्यवस्थित सांभाळून घ्या आणि गुंजा निघून येते. त्यानंतर इकडे माया ही प्रिन्सिपल मॅडमला जाब विचारत असते की मी तुम्हाला सांगितले होते की गुंजाला बोलावू नका, तरीसुद्धा तुम्ही का बोलावले? तर प्रिन्सिपल मॅडम म्हणतात की अहो, अगोदरच एक नाटक कॅन्सल झाले होते आणि जर हे नाटक कॅन्सल झाले असते तर आपल्या कॉलेजचं किती नाव बदनाम झाले असते हे तुम्हाला चालले असते का? माया म्हणते की हो चालले असते ना. तेव्हा माया ओरडून म्हणते की ट्रस्टी कोण आहे, मी आहे ना. मग इतके सांगून सुद्धा त्या भिकारड्या मुलीला तुमची तेथे बोलवण्याची हिंमत झालीच कशी? प्रिन्सिपल मॅडम म्हणतात की प्रधान सर तेथे होतात, त्यांचीसुद्धा याला अनुमती होती. तर माया म्हणते की माझ्या शब्दाला किंमत नाहीच का? तर प्रिन्सिपल मॅडम म्हणतात की तरीसुद्धा त्या गुंजाने खरंच किती छान कौतुक करण्यासारखं काम केलं. तेव्हा माया ही प्रिन्सिपल मॅडमवर भयंकर चिडते आणि आऊट, इथून चालते व्हा असे सांगत असते. तर प्रिन्सिपल मॅडम म्हणतात की त्याची सांगायची सुद्धा गरज नाही, मी स्वतः राजीनामा देते आणि त्या बाहेर निघून जातात. आणि दुसऱ्या मॅडमला म्हणते की त्या गुंजाला बोलावून घेऊन ये. त्यानंतर इकडे बाबळीच्या लक्षात येते की गुंजाच्या डोक्यात सुद्धा नाही की हा आहेर देण्याचा, म्हणून बाबरी ते कपडे घेते आणि जे पूजेचे हे औषणाचे ताट असते ते तयार करून बाहेर घेऊन येते. तर इकडे अशोकदादा, भास्करदादा विचार करत असतात की जावे आणि मृण्मयीला घेऊन यावे. तेवढ्यात विजया चहा घेऊन येते आणि काय गं मधू, तू अजून पोहे खाल्ले नाही का असे विचारत असताना बाबळी बाहेर येते. तर विजय म्हणते की बाबळीताई या ना, चहा पोहे वगैरे घ्या आणि हे सर्व तुमच्या हातामध्ये टॉवेल टोपी वगैरे काय आहे असे विजय विचारते. तर बाबळी म्हणते की आहेर आहे आणि गुंजा ही ड्युटीवर निघून गेली म्हणून वाटले की आपणच हे सर्व नेऊन द्यावे. कबीर साहेबा आणि गुंजा जर असत्या तर कार्यक्रम झाक झाला असता, परंतु आता मीच देते. तर मधू खूप घाबरते. त्यानंतर इकडे मॅडम हे गुंजाला घेऊन येतात. तर माया म्हणते की कोणी तुला कबीरबरोबर नाटकामध्ये भाग घेण्यासाठी सांगितला होता, म्हणून माया ही गुंजावर ओरडते. आणि हे कॉलेजचं फेस्टिवल कॉलेजमधील स्टुडंटसाठी आणि त्यांच्या फॅमिलीसाठी होते, तू तर कॉलेजची शिपाई आहे, मग का मध्ये मध्ये करत असते, भाग घेण्याची काय गरज होती? तेव्हा गुंजा म्हणते की माझे मन नव्हते, परंतु ऐन वेळेस या मृण्मयीताईंच्या पायाला लागले आणि परत म्हणते की मॅडमचा पाय मुरगळला म्हणून मला सर्वांनी उभे केले, मी तर इथे आले सुद्धा नव्हते, घरातच होते. तर मृण्मयी म्हणते की मग कशाला इथे आलीस, काय गरज होती येथे येण्याची, इतका आगाऊपणा का केलास? तर माया विचारते की मग तुला आणण्यासाठी कोण आले होते, उत्तर दे. तर मृण्मयी सुद्धा म्हणते की हो मॅडम सांगा कोण आले होते तुम्हाला घेण्यासाठी. तर गुंजा रडत असते आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये कबीर गुंजाला हाताला धरून माया आणि मृण्मयीच्या कॅबिनमध्ये येतो आणि जाब विचारतो की तुम्हाला कोणी अधिकार दिला की म्हणजे कॉलेजवरील कर्मचाऱ्यांना काढून टाकण्याचा? तर माया म्हणते की माय कॉलेज माय रूल्स. तर कबीर म्हणतो की गुंजा तुमच्या विरोधात कोर्टात सुद्धा जाऊ शकते. तर माया म्हणते की जिथे जायचे तिथे जाऊ शकते. तर गुंजा ही बाहेर जायला निघते. तर माया ही लगेच तिच्या गुंडांना फोन करते आणि गुंजाला मारण्याची सुपारी देते. ती मुलगी आज कॉलेजमधून निघालेली आहे, ती राहता कामा नये, तिचा जीव घ्यायचा. तर मायाचे गुंड हे गुंजाचा पाठलाग करून गुंजाला अडवतात आणि तिच्या पोटात चाकू खुपसणार. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.